शिक्षण आहे. सतरा सतरा सप्टेंबर मराठवाड्यासाठी होता, पंधरा ऑगस्ट देशासाठी होता आणि आज मराठ्यांसाठी आजचा दिवस आहे, सव्वीस आणि सत्तावीस जानेवारी.
कारण मराठ्यांनी लय संघर्ष केला हो, हे सांगायसारखा नाहीये. खूप संघर्ष मराठ्यांनी यासाठी केला.
हा
आज घराघरातला मराठ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आहे, कारण शेवटी आपण आरक्षणाचा सगळे सोयऱ्यांचा कायदा पारित करायला लावलाच.
हा
इतका संघर्ष, इतके षडयंत्र रचले, इतके काय झाले, पण आपण हटलो नाही, हटणार नाही ते सांगितलं होतं. इमानदारी राहील, फुटणार सुद्धा नाही
हम्म
आणि मॅनेजर कोणाला होणार नाही, हे मी समाजाचा शब्द दिलता. आज ते मी सार्थक करून दाखवला. आज मी या समाजात जातीत जन्माला आलो, माझं काहीतरी देणं लागतं म्हणून मी माझं फुल ना फुलाची पाकळी म्हणून या समाजासाठी मी करू शकलो. समाज हा समुद्रासारखा आहे, मी काय त्याच्यात एक छोटासा माणूस आहे, कारण हे समाज अफाट मोठा आहे.
बरोबर.
या लेकरांचं कल्याण व्हावं म्हणून संघर्ष केला <coughs> आणि त्याला यशही मिळालं, सगळ्यांचं कल्याण झालं.
आजची तारीख आणि मनोज जरांगेंचा इतिहास लिहिला जाईल.
तुम्ही गोळ्याही झेलल्या आणि गुलालही उधळला.
खूप लोकांवरती माझ्या हल्ला झालेला आहे, माझ्या गोरगरीब मराठा बांधवावर केसेस झाल्या, आत्महत्या बलिदान माझ्या भावांना दिले. हे सगळ्या टोकाचा संघर्ष याला झाला होता. आणि मुंबईकडे येताना प्रचंड हाल हे मराठा समाजाचे पोरांचे झालेले, परंतु पोरं एक इंचही हल्ले नाहीत, एक इंच सुद्धा हल्ले नाहीत आपले पोरं मराठ्यांचे, एक इंच सुद्धा हल्ले नाही आपले पोरं. आणि थंडी वाजली, अन्न मिळालं नाही मिळालं विचार नाही केला, पण मराठ्यांच्या पोरांनी मागं वळून नाही बघितलं. मला गर्व आहे या पोरांचा की एका शब्दावर खाली बस म्हणलं बसायचे.
हा
आम्ही इतकं खवळतो एकामेकाला, लय मी लय खवळतो, पण इतकी मया करतो जातीवर. खवळायचा अर्थ तसा नाहीये, म्हणजे राग नाहीये, शिस्त लागावी म्हणून. आणि मी खवळलो तरी ते हसतात, ते बी मला खवळतात, म्हणजे आमचं प्रेम आहे एकमेकावर इतकं अति अत्यंत अति प्रेम आहे आमचं एकमेकावर अति.
पण पाटील पाटील आता इतिहास लिहिला जाईल आजच्या तारखेवर आणि तुमच्या नावावर.
नाही मला त्याच्या अपेक्षा माझ्या जातीचा लिहायला जावा, कारण माझ्या जातीला या सरसकटसाठी सगळ्या सोयरे घेतले जात नव्हते आणि तो कायदा मात्र आपण पारित करायला लावला आहे आणि तो कायदा आज पारित झालाय सर या सगळ्या सोयऱ्यांसाठी. आजच दोन अडीच कोटी मराठी आरक्षणात गेलेले आहेत, ज्यांच्या नोंदी नाहीत त्या मराठ्यांचा आता सगळ्या सोयऱ्याचा जो अध्यादेश झालाय, जी आर निघालाय, त्याच्यात मराठ्यांचा माझ्या आता घराघरातला कल्याण होईल. मराठवाड्यासाठी गॅजेट सुद्धा आहे, त्या गॅजेटच्या माध्यमातून सुद्धा फायदा होईल मराठा समाजाला.
हे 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 लाडू लाडू चला खाल्ला खाल्ला मी मी खाल्ला.
उपोषण सोडलेलं आहे तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या हस्ते.
मला एक सगळ्यांना पेढा खाऊ घालताय.
गोड नाही.
मला सांगा, तुम्ही मुख्यमंत्र्यांना एक विनंती केली, कारण हा अध्यादेश काढल्यानंतर पंधरा दहा दिवसाचा एक गॅप असतो, सगळ्या सूचना जे काही आक्षेप आहेत ते नोंदवण्यासंदर्भातचा. तुम्ही भाषणाच्या सुरुवातीलाच विनंती केली की आणि सांगितलं की आता हा टिकवणं तुमची जबाबदारी आहे.
हा, टिकवावंच लागेल त्यांना, त्यांची जबाबदारी, सरकारचीच जबाबदारी, त्यांनीच काढला, त्यांनी टिकवायचा. काय असतं, मराठ्याचं काही चांगलं केलं तरी आमच्या विरोधात जातेतच जाणून बुजून. त्यामुळं ती सरकारची जबाबदारी आहे. आमचं काम होतं, आमचं काम होतं मोठा संघर्ष करून मराठ्यांना कायदा करून देणे सगळ्या सोयऱ्यांच्या बाबत, ते काम या लेकरांना पुरं केलंय.
हा, ते सांगायचं. हम्म बर
जसं की जमीन आहे पण सात बारा नाहीये, आता सात बारा दिला मग त्याच्या आयुष्याची जमीन झाली ती.
हम्म हम्म
तसा हा कायदा करून आयुष्याचं आरक्षण आरक्षण दिलं मराठा समाजाचं.
हा
माग घे, माग घे, माग घे,
अरे त्याला
चला ठोकला ना आता हे बघ.
अहो नाही, बरोबर आहे, पण माझं कंटिन्यू लाईव्ह आहे आणि मी आता पूर्ण गावापर्यंत पोहोचणार आहे, इथून उतरणारच नाही. नाही नाही मी पाटील, मला पंधरा वर्षाचा संघर्ष डोळ्यासमोर राहतो तुमचा
सर्वस्व सर्वोच्च आनंद आहे, सर्वोच्च आनंद आहे. हे लेकर सर्वोच्च आनंद आहे, यांच्या लेकरांचं कल्याण झालंय कायदा करून.
सर्वोच्च आनंद. पण पाटील मला सांगा, पंधरा वर्षापासूनचा तुमचा संघर्ष आहे, गेल्या पाच महिन्यापासून हा महाराष्ट्राच्या समोर आला, तो सगळा काळ आठवताना आजचा दिवस तुम्हाला डोळ्यात पाणी आणून दाखवू शकतो, आणल
नाही नाही, आज
आज आनंदच आनंद, आनंदाचे अश्रू.
लय आनंद आहे याच्यात की मला खूप विरोध झाला, तुम्हाला माहित नाही. आतून मला इतका संघर्ष आतून करावा लागला, मला आतून खूप लोकांनी टॉर्चर सुद्धा केलं, मी त्या समोर नाही सांगितलं. मला खूप विरोध केला, खूप लोकांच्या दुकाना बंद पडल्या होत्या, त्यामुळे मला तिकडूनही खूप त्रास झाला.
हा
मला बऱ्याचशा बाजूने त्रास देण्याचा प्रयत्न केला, पण मी समाजाला सांगितलं होतं मी इतका निभार आहे नमुना की मी यांना सगळ्याला उलथापालथा करीन, फक्त तुम्ही मला समाज म्हणून साथ द्या.
हा हा हा
समाज खंबीर उभा राहिला लेकरू म्हणून, आणि त्याचं रूपांतर मी आज दिलं.
बरं,
माझ्या जेवढं हातात होतं तेवढं मी गोरगरीब लेकरांसाठी दिलं.
शरीरात त्राण नसताना, शरीरात त्राण नाही, ताकद नाही, तरी ही जी जिद्द, ही जिद्द, ही जिद्द इथपर्यंत तुम्हाला आणली.
हे हे जे लोक आले त्यांच्या चेहऱ्यावरचा उत्साह आहे.
या जिद्दी, या जिद्द आणि मराठ्यांची साथ की त्या सा- त्याबद्दल काय सांगाल?
मराठ्यांची जिद्द इतकी होती की मराठे हल्लेच नाही. मला जे शब्द दिला ते शब्द त्यांनी पुरा केलेला.